शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षा 2025 देणाऱ्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आज टेट फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस. यापुढे कुठल्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही. पण हे काम केलं का? केलं नसेल तर आजच करा, अन्यथा आपल्या परीक्षेस मुकावे लागू शकते. बघूया मग आपण कोणतं काम केलेलं आहे का ते पाहूया. पहिलं आहे सर्वात महत्त्वाचं, बरेच आपले मित्र फॉर्म भरतात परंतु शेवटी फी भरत नाही. काही ना काही कारणामुळे फॉर्म अपूर्ण असतो, तो फॉर्म पूर्ण करा. फी भरल्याशिवाय आपला फॉर्म पूर्ण सबमिट झाला असं समजलं जात नाही. तरी मित्रांनो, फी अवश्य भरा आणि फॉर्म आजच सबमिट करून घ्या. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, NCL अर्थात नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल आपल्याकडे, फक्त टोकन असेल म्हणजे सायबरवर जमा केल्याची पावती असेल तरी चालू शकतं. तेव्हा OBC असाल तर तुम्ही नॉन क्रिमिनल यस करा आणि त्या ठिकाणी फॉर्म कुठल्याही परिस्थितीत आज रात्री संध्याकाळपर्यंत सबमिट करा मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, सगळं केल्यानंतर आपण टेट फॉर्मची प्रिंट अवश्य काढून घ्या मित्रांनो. ती कुठे ना कुठे आपल्याला भविष्यात लागू शकते, त्याशिवाय अडचण निर्माण होणार नाही. यासाठी टेटची प्रिंट काढूनच ठेवा मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड जपून ठेवा. आपण बऱ्याच वेळा काय होतं, हॉल तिकीट ज्यावेळेस येतं त्यावेळेस कदाचित एखाद्या वेळेस मोबाईल नंबरवर पासवर्ड येतो, परंतु कधी कधी असं बी राहू शकतं की आपल्याकडे रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड आपण फॉर्म सबमिट करतो पण ते लिहूनच ठेवत नाही. कुठेतरी सायबरवर जातो तर सायबरवाल्याने कुठेतरी लिहिलेलं असतं किंवा नसेल लिहिलेलं, त्यावेळेस आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. तेव्हा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड अवश्य जपून ठेवा. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही जर प्रिंट काढली असेल तर त्या प्रिंटवर आधार नंबर व मोबाईल नंबर नीट टाकला आहे का चेक करून घ्या. कारण ज्यावेळेस आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर ज्या परीक्षा देण्यात जातो तेव्हा हॉलमध्ये आपल्याला आधारवर त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करावं लागतं. तेव्हा आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर नीट टाकला आहे का ते प्रिंटवर व्यवस्थित चेक करून घ्या मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, सर्व सर्टिफिकेट आहेत का आपल्याकडे? आपण त्या ठिकाणी फॉर्म भरला, कुठलंही कागदपत्र लागलं नाही, परंतु आपण त्या ठिकाणी डिस्क्लेमर लिहून दिलेलं आहे मित्रांनो. आपल्याकडे सर्व सर्टिफिकेट नसतील तर आपल्याला ती काढली पाहिजे, तेव्हा ती आहेत का ते चेक करून घ्या मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, सर्व कधी तुम्ही हे बरोबर गोष्टी असतील तर आता कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. आता फक्त परीक्षा येण्याची वाट पाहावा, आपला अभ्यास तसाच जोमात चालू ठेवा. धन्यवाद मित्रांनो.